आज एकोणतीस ऑगस्टपासून त्या माणसाने घराचा पायाचा उ घराचा उंबरा नाही शिवला हो साहेब, काय सांगा, माझ्या डोळ्यात अक्षर म्हणजे त्या भावना मी बघितल्या. अहो त्यांनी एकोणतीस ऑगस्टला बसताना जेव्हा म्हणले आलो तर तुहा गेलो तर समाजाचा, त्याच दिवशी बायकोला सांगितलं होतं की मी वापस आलो होतो. त्या दिवशी मुलगी म्हणत होती बसू नका. आणि आजही ते का भेटत नाही माहिती का, की त्यांनी सर्व जा सर्व समाज जो आहे तो परिवार मानलेला आहे. गॅलेक्सीला ॲडमिट होते, त्यांचा मुलगा पोटाने इतका पेन होत होतं त्याला, आम्ही बघितलं. तर इथं जे लोक समाज बांधव आलेले पहिले त्यांना भेटले, नंतर मुला मुलाचं तब्येतीचं विचारलं त्यांना सर्व. म्हणजे त्याच्यामुळं मराठ्यांचे तर झालेच झाले, मुस्लिमांचे झाले, दलितांचे झाले, ओबीसांचे, म्हणजे जे शोषित पीडित. अहो त्यांनी तुम्ही बघा मराठा समाजाला तर आरक्षण अजून भेटायचं आहे, पण अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे आता भेटण्याच्या याच्यात आहे. त्यांनी जेव्हा गॅलेक्सी हॉस्पिटलला ॲडमिट होते त्यांचं एक वक्तव्य आहे की मराठा समाजासोबत मी मुस्लिम आणि धनगर आरक्षणासाठी लढणार. म्हणजे तुम्ही बघा, म्हणजे त्या व्यक्तीचं व्हिजन बघा की ज्या ज्या लोकांवर अन्याय होतोय तो व्यक्ती शेतकऱ्यांचे प्रश्न विचार उचलणार आहेत दादा. म्हणजे दादांना जे जे वाटतंय की बा ह्या गोष्टीवर हे करायला पाहिजे, दादा ते नक्कीच न्याय देणार. आणि ओबीसीचे नेते सगळ्यात मोठे नेते आता दादा राहतील.
बरं, काही जणांचं असं सुद्धा म्हणणं आहे की जर सरसगट मराठे जर कुणबी झाले तर मग मराठा ही जात आहे ही कुठंतरी संपुष्टात येईल, मग भविष्यामध्ये त्याचं काय होईल? जर सगळे कुणबी झाले तर मग मराठा कोण राहील?
नाही नाही, काही आमच्यातले बी आहेत ना जे म्हणतात आम्हाला ते दाखले नको, तर दादांनी नाही सांगितलं का की तुला कुठं तहसीलदार घरी यायला? काही काही म्हणतात ना आम्हाला ते दाखले नाही लागत आहे ना, ते तसे बी काही भामटे आहेत तर ते नाही घेणार. पण जे गरजवंत, हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे, हा मनोज दादांनी जो उभारलेला हा गरजवंत मराठ्याचा, ज्याला गरज आहे त्याने घ्यायचं, त्याने आंदोलनात यायचं, ज्याला गरज नाही त्यांना मराठा लावा, देशमुख लावा, त्याचा त्याचा प्रश्न आहे. आज आमचे पोरं मरतेत, नोकऱ्या नाही, शिक्षण नाही, त्यामुळं आम्हाला कुणबीची गर गरज आहे. ज्या वेळेला आम्ही सधन होतो, आमचे बापजादे, आमचे आजोबा पंजोबा, आमची आम्ही सधन होतो, त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती. मराठा समाज हा सर्व जाती धर्माचा मोठा भाऊ आहे आणि जेव्हा ते आरक्षण दिलं जात होतं तेव्हा आमच्या समाज बांधवांनी सांगितलं होतं की आम्हाला आरक्षणाची गरज नाही, आज आमच्यावर गरज आहे. म्हणून आमच्यासोबत हे इतर जाती धर्माचे सगळे समाज बांधव जे म्हणतात ना की आज तुम्हाला गरज आहे म्हणून आम्ही तुमच्यावर धाव तुमच्या धावून येतो तुमच्या पाठीमागं. आता हे ह्या लोकांचं काय झालं, मराठे हे सगळे सगळे एकत्र झाले, मग आता इलेक्शनला यांना मुद्दा नाही राहिला ना. आता जाती जातीत मुसलमान मराठा एक झाला, ही हिंदू मुस्लिम हे जे वाद निर्माण, आता वाद राहिले नाही, राम मंदिराचा मा प्रश्न मार्गी लागला, मुद्दे राहिलेच नाही ना. मग आता काय करायचं, मग ओबीसी आणि यांच्यात भांडणं लावायचे, हा यांचा कट कारस्थान आहे. पण मराठे इतके हुशार झालेले तुम्ही कितीही चिथवा, आम्ही शांततेतच येणार. आमची दिंडी ही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा जयघोष करत वीस तारखेला मुंबई गाठणार आहे. आता स्वारी मुंबई.
बरं, आता या सगळ्या जसं मराठा ओबीसी हा वाद निर्माण केला जातोय, याचा परिणाम दोन हजार चोवीसच्या निवडणुकामध्ये काही दिसून येईल?
नाही नाही, आता ओबीसी बांधवही हुशार झालेले आहेत आणि मराठा बांधवही हुशार झालेले आहेत. म्हणून तो म्हणतो ना, त्यांच्या सभेचा रिस्पॉन्स बघून तुम्ही त्याच्या आकडेवारीचा अंदाज लावा. आता लोक हुशार झालेले आहे. आता असे जातीवादी बा किंवा असे स्फोटक वक्तव्य करून कोणीही, हा बघा ना तुम्ही, त्याला काही प्रतिक्रिया दिली मराठा समाज, ते दोन दिवस झाले त्यांनी वक्तव्य करून, मराठा समाजाने कुठं प्रतिक्रिया दिली? चुकीची एकही नाही. जोपर्यंत मनोज दादाच्या तोंडून एखादं स्टेटमेंट येत नाही की आपल्याला असं करायचं, तोपर्यंत की कोणताही समाज बांधव आमचा काहीच उग्र प्रतिक्रिया देणारही नाही. आणि जर दादाने सांगितलं की असं करायचं तर त्यावेळेला नक्कीच समाज दाद देईन. नव्याण्णव टक्के मराठा समाज हा मनोज दादा जरांगे यांच्याच पाठीशी. पण तुम्ही जर मनोज दादांचे आतापर्यंतचे बघितले अजित दादा, आपण बघा की सरकारलाच मदत व्हावं म्हणून मनोज दादाची नेहमी भूमिका राहिलेली आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही काळजी मनोज दादा घेत आहे, त्यामुळंच त्यांनी शांततेचं आंदोलन म्हणजे वीस तारखेला जी दिंडी काढते तर ती शांततेतच काढते आणि शांततेतच येणार आहे. आणि मुंबईला आल्यानंतर काय झालं, इथून जे आवाज द्यायला किंवा तुमच्या मंत्र्यांना इथे यायला जेवढे हॅरेसमेंट व्हायची तर ती वाचावं म्हणून दादा डायरेक्ट तिथंच तुमच्या समोरासमोर तिथं येऊन आमरण उपोषण करणार आहे आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत करणार आहे. आता इथं तुम्ही बघितलेलं आहे त्यांचा नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मराठा समाज हा त्यांना फॉलो करतोय. त्यामुळं मनोज दादा जरांगे जोपर्यंत म्हणत नाही कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही तोपर्यंत बिघडणार नाही. तर अजित दादा, तुम्ही हे असं स्टेटमेंट देण्यापेक्षा तुम्ही मनोज दादांना जर कन्व्हिन्स करू शकले तर करा, कारण जोपर्यंत त्या व्यक्तीकडून स्टेटमेंट येत नाही एकही मराठा कायदा हातात घेणार नाही. कायदा हातात घेतला आम्ही, कायदा हातात घेतला, पहिले कायदा समजून घेतला आणि कायदा हातात घेतला. कोणता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलं तो कायदा जो ज्याच्यावर आपला भारत देश चालू आहे तो आम्ही ख हातातही घेतला आणि डोक्यातही घेतला. त्यामुळं मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या.
आता जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीनं अजित पवार बोलले त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा त्यांना उत्तर दिले. काही दिवसांपूर्वी असा सुद्धा प्रश्न तयार होत होता की मनोज जरांगे पाटील फक्त हे ओबीसीच्या नेत्यांवरच टीका करतात, पण आता त्यांनी अजित पवार यांना सुद्धा सोडलं नाही, त्यांच्यावर सुद्धा टीका केली. याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
मनोज दादांची स्पष्ट भूमिका आहे की जो म कारण त्यांचं फक्त पॅशन, त्यांच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट आहे की मराठा आरक्षण, माझ्या सर्वसामान्य गरजवंत मराठ्याला आरक्षण भेटलं पाहिजे, एवढं डोक्यात आहे. मग तो सक्का भाऊ का असेना, हे तर जाऊ द्या तुम्ही आता ओबीसी किंवा हे अजित दादा वगैरे हे जे मराठ्याचे नेते म्हणतात, सक्का भाऊ बायको वडील जरी या विरोधात गेले तरी तो माणूस ऐकत नसतो. अहो घरावर तुळशीपत्र ठेवले साहेब, ह्या मंत्र्यांना म्हणा तुम्ही आठ दिवस जर गावाकडे गेले ना तर पोरण बायका असे कावऱ्या बावऱ्या होत्या की कुठे गेले होते कुठे गेले होते. आज एकोणतीस ऑगस्टपासून त्या माणसाने घराचा पायाचा उ घराचा उंबरा नाही शिवला हो साहेब. काय सांगा, माझ्या डोळ्यात अक्षर म्हणजे त्या भावना मी बघितल्या. अहो त्यांनी एकोणतीस ऑगस्टला बसताना जेव्हा म्हणले आलो तर तुहा गेलो तर समाजाचा, त्या दिवशी बायकोला सांगितलं होतं की मी वापस आलो होतो. त्या दिवशी मुलगी म्हणत होती बसू नका. आणि आजही ते का भेटत नाही माहिती का, की त्यांनी सर्व जा सर्व समाज जो आहे तो परिवार मानलेला आहे. गॅलेक्सीला ॲडमिट होते, त्यांचा मुलगा पोटाने इतका पेन होत होतं त्याला, आम्ही बघितलं. तर इथं जे लोक समाज बांधव आलेले पहिले त्यांना भेटले, नंतर मुला मुलाचं तब्येतीचं विचारलं त्यांना सर्व. म्हणजे त्याच्यामुळं तुम्ही त्यांच्या त्यांच्या याला तुम्ही कार्याला सलामच केलं पाहिजे सगळ्यांनी.
म्हणजे आरक्षणाचा आडवा जर आला तर मग ते कोणत्या पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो.
कोणी असो, तो मी असो, कोणी असो, तुम्ही असो, सरकार असो, आई असो, वडील असो, भाऊ असो, कोणालाच नाही ते बघणार. मग जातीचा प्रश्न नाही इथं. त्यांना पाहिजे फक्त आमच्या गरजवंत मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी ते लढते. त्याच्यामुळं तुम्ही साहेब दादा किंवा जे फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, त्या व्यक्तीची तब्येत फार वीक झालेली, आताही त्या व्यक्तीला आम्ही बघतोय तर त्या व्यक्तीला चालण्या चालण्याचीही कॅपॅसिटी राहिलेली नाही. तो व्यक्ती शांततेत लढतोय. तुम्ही कृपया अंत पाहू नका. एका बाजूने तुम्ही सर्व मंत्रिमंडळ त्यांना भेटायला पाठवता, चार दिवस द्या, आठ दिवस द्या, महिना द्या, दोन महिने द्या, वेळ घेता. वेळ घेतल्यावरही ती पाळत नाही. मग जर त्यांनी पुन्हा शांततेचा लढा चालू केला तर तुम्ही असं पुन्हा स्टेटमेंट देता की कायदा हातात घेतला तर गुन्हे नोंदवू. म्हणजे मग चाललं काय, म्हणजे एकाने मारल्यासारखं एकाने गोंजारल्यासारखं असं करायला लागले आता. त्या त्याच्यामुळं तुम्हाला एक विनंती साहेब, तुम्हीच कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या आणि लवकरात लवकर आरक्षण देऊन आम्हाला वीस तारखेला मुंबईला येण्याच्या ऐवजी आम्ही इकडंच आमची विजयी सभा घेऊन टाकू साहेब, एवढी विनंती. आम्हाला काही हौस नाही मुंबई बघायची. आम्ही नंतर जेव्हा आम्हाला आरक्षण भेटेल तेव्हा आमचे पोरं येतील मंत्रालय पाहायला, सांताक्रूज एअरपोर्ट, मुंबई चौपाटी सगळं पाहायला येतील, व्ही टी स्टेशन वगैरे काय काय असतं तिकडं ना, अमिताभ बच्चन कुठं राहतो, शाहरुख खान कुठं राहतो, हे सगळं पाहायला येतील. आता ते काही ते पाहायला नव्हते येणार की यांचे घरं, पण आमचा माणूस पुन्हा आमरण उपोषण चालू करतोय आणि त्याच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला राहायचं, उभं राहायचं आहे. म्हणून आमच्या सहा कोटी समाज बांधवापैकी माता भगिनी आमच्या घरी राहते, तर अडीच ते तीन कोटी समाज बांधव आमचा मुंबईच्या दिशेने.